सिंदगाव येथे श्री दत्त जयंती निमित्त अखंड गुरुचरित्र पारायण सोहळा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Tuljapur तालुक्यातील सिंदगाव येथे श्री दत्तधाम येथे श्री दत्त जयंती निमित्त दिनांक 8 डिसेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024 या कालावधीत अखंड गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सिंदगाव येथील श्री दत्तधाम येथे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ यांच्या कृपे आशीर्वादाने तसेच सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या प्रेरणाने सप्ताह होणार आहे. दैनंदिन कार्यक्रम गुरुचरित्र वाचन, हरिभजन, हरिपाठ, हरिजागर आदी कार्यक्रम पार पडणार आहेत. यामध्ये श्री महादेव हरिभजनी मंडळ देशमुख बोरगाव, श्री दत्तधाम भजनी मंडळ सिंदगाव, माऊली भजनी मंडळ नंदगाव, हनुमान भजनी मंडळ बोरगाव, हंगरगा सिंदगाव येथे यांची सेवा संपन्न. रविवार 15 डिसेंबर 2024 दत्त मंदिर येथून ठीक सकाळी 7 वाजता पालखी मिरवणूक, ग्रंथ मिरवणूक व टाळ मृदंगासह कानेगावची लहान भजनी मंडळ, सिंदगावातील भजनी मंडळी यांची गावातून पालखी मिरवणूक काढून दत्तधाम येथे 12 वाजता पालखी दत्ता येथे ठेवून काल्याचे कीर्तनाला सुरुवात करण्यात आली. काल्याच्या कीर्तनाचे मानकरी श्री वैभव महाराज कानेगावकर यांच्या काल्याचे कीर्तनाने श्री सोहळ्याची सांगता करण्यात आली. काल्याच्या कीर्तनाला लहान थोर मंडळी, माता भगिनी, सर्व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. सिंदगाव गावासहित परिसरातील ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Maharashtra Police News 24 साठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र बनसगोळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.